राज्यातच नव्हे तर देशात देखील पुण्याचा सांस्कृतिक राजधानीचा डंका हा नेहमीच पिटला जातो. याच पुण्यामध्ये खासदार असलेल्या, राज्यसभेतून निवडून गेलेल्या आणि पेशाने शिक्षिका असलेल्या मेधा कुलकर्णी नावाच्या खासदार महिलेनं काही महिलांविरुद्ध तक्रार केली. बरं, या महिलांनी 18 ऑक्टोबरला शनिवार वाड्यात नमाज पठण केल्याचा आरोप करण्यात येत आहे. त्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती प्रसारित झाले. या महिलांनी तेथे नमाजच पठण केलंय ना, तिथे प्रार्थनाच म्हटली ना, असा देखील सूर काही जणांकडून आळवला जातोय. नेमकं मुसलमानांचं चुकतंय काय? ahilyanagar असेल, पुणे असेल, यामध्ये मुसलमानांनाच टार्गेट का केलं जात आहे? मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी GodfatheR हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, ते विनामूल्य आहे. 18 तारखेला शनिवार वाड्यामध्ये, ऐतिहासिक शनिवार वाड्यामध्ये काही महिलांनी नमाज पठण केल्याचा आरोप केला जात आहे. नमाज पठण झाल्यानंतर त्या जागेवरती शेण, गोमूत्र याच्या सहाय्याने शुद्धीकरण देखील करण्यात आलं. 3 अनोळखी महिलांविरुद्ध गुन्हा देखील पुणे पोलिसांनी दाखल केला. हा शनिवारवाडा एक ऐतिहासिक दस्तावेज म्हणून याकडे पाहिलं जातं. पुण्यातील शनिवारवाडा हा इतिहासातील अनेक गोष्टींची साक्ष देत असतो. सध्या तो भारतीय पुरातत्व खात्याच्या विभागाच्या अंतर्गत येतो आणि याच विभागाचं लक्ष ठेवण्याचं काम या शनिवार वाड्यावरती आहे. राज्यसभेच्या खासदार असलेल्या मेधा कुलकर्णी या पेशाने शिक्षिका आहेत. कदाचित त्यांनी वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयांमध्ये विद्यार्थी घडवण्याचं काम नक्कीच केलेलं असेल. आता मेधा कुलकर्णींनी हे प्रकरण बाहेर का काढलं आणि हीच टायमिंग का साधली याकडे देखील इतिहासकार किंवा जाणकार लक्ष वेधतायत. काहींचं म्हणणं असं आहे की पुण्यातील राज्यमंत्री असलेले, केंद्रीय उड्डयन मंत्री, विमान मंत्री असलेले मुरलीधर अण्णा मोहोळ यांचं HND hostel की जे जैन समाजाच्या गरीब मुलांसाठी राहण्याची तिथं व्यवस्था गेल्या अनेक वर्षांपासून आहे, त्या 3000 कोटी रुपयांच्या जमीन खरेदी विक्री प्रकरणांशी खासदार किंवा मंत्री असलेले मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा संपर्क असल्याचं किंवा यांचा हात असल्याचा संशय अनेकांनी व्यक्त केला. माजी आमदार असलेले धंगेकर यांनी तर थेट मुरलीधर मोहोळांवरती संशयाची आणि आरोपांची राळं उठवलेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देखील गडावरती किंवा सैन्यामध्ये असलेल्या मुस्लिम सैनिकांसाठी नमाज पठण करण्यासाठीची व्यवस्था केली जात असल्याचं इतिहासकार सांगतात. याच महाराष्ट्रामध्ये RSSला 100 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल काही मुस्लिम संघटनांनी RSS या संस्थेचं कौतुक देखील केलं.
गेलेला आहे आणि गेल्या काही दिवसामध्ये सरसंघचालक माननीय मोहनजी भागवत यांनी मुस्लिम समाजाच्या धर्मगुरूंची बैठक घेऊन एक शब्द दिलेला आहे की या देशामध्ये इस्लाम होता इस्लाम आहे आणि यापुढे इस्लाम राहणारच आहे.
काही ठिकाणी त्यांच्या मिरवणुकीवरती, त्यांच्या मार्चवरती फुलं देखील उधळण्यात आलेली आहेत. मुस्लिमांना शिवकाळामध्ये कोणतं स्थान होतं? महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिमांची भरती होती का?
एवढी सकारात्मक भूमिका ज्यावेळेला संघचालकांची असते त्यावेळेला समाज म्हणून आमचं उत्तरदायित्व आहे की या ठिकाणी त्यांची रॅली शांततेने जात असताना फक्त फुलाचा वर्षाव करून त्या.
याबद्दल देखील अनेकांची मतमतांतर आहेत. आपण सध्या देखील भाजप प्रणित असलेल्या या देशामध्ये पंतप्रधान मोदी अनेक मुस्लिम राष्ट्रांचा दौरा करतात, त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या भेटी घेतात, त्यांच्याकडनं तेल सामग्री करतात. तिथे देखील हिंदू मुस्लिम असा कोणत्याही प्रकारचा भेदभाव आपल्याला पाहायला मिळत नाही. परंतु पुण्यातील शनिवार वाड्यामध्ये 2-3 महिलांनी नमाज पठण केल्याचं सांगितलं जातंय. चटई अंथरली, त्या ठिकाणी त्यांनी प्रार्थनेची वेळ झाल्यामुळं, नमाजची वेळ झाल्यामुळं पुण्यातील शनिवार वाड्यामध्ये नमाज पठण केलं आणि त्यावरनं काही लोकांमध्ये संशयाची, रागाची, द्वेषाची ठिणगी ही पेटली. आता पुरातत्व विभाग त्यावेळेस नेमकं काय काम करत होता? असंच ज्यावेळेस कसाबने आपल्या देशावरती मुंबई मार्गे हल्ला केला त्यावेळेस देखील सुरक्षा यंत्रणा नेमकी काय करत होती? सागरी तटरक्षक दल हा काय करीत होता? पहलगाम हल्ला, पुलवामा हल्ला या हल्ल्यामध्ये देखील तेथील जे संशयित मारेकरी आहेत की जे पाकिस्तानातून आले असं नेहमीच सांगितलं जातं, त्यांना देखील अद्याप अटक झाली नाही किंवा त्यांचा नंतर देखील ठाव ठिकाणा लागला नाही. असो, इतिहासात अशा अनेक गोष्टी आहेत, परंतु those who can't remember the past are condemned to repeat it असं इंग्रजीत म्हटलं जातं. जे लोक इतिहास विसरतात त्यांना तोच इतिहास पुन्हा भोगावा लागतो. याचाच अर्थ असा आहे, काल परवापर्यंत किंवा आजपर्यंत आपण जे इतिहासात वागत आलेलो आहोत याच गोष्टी पुन्हा रिपीट होण्याची शक्यता नव्हे तर या गोष्टी रिपीट होतच असतात, कारण त्या कंडेम टू रिपीट it असं इंग्रजीत उगाचच म्हटलं जात नाही. तर वळूयात आता नेमकं शनिवार वाड्यामध्ये जे पेशवा बाजीराव पहिला हे पराक्रमी होते, न्यायप्रिय एक राजा सरदार म्हणून त्यांची ओळख इतिहासात नेहमीच सांगितली जाते. त्या राजानं मुघलांच्या अतिक्रमणाविरुद्ध बुंदेलखंडचा राजा असलेला छत्रसाल याला मदत केली. छत्रसाल राजाने बाजीरावांकडे मदत मागितली आणि बाजीराव आपल्या सैन्यानिशी हे बुंदेलखंडला जातात आणि मोगलांचं अतिक्रमण, मोगलांचं आक्रमण, त्यांचं सैन्य नेस्तनाबूत करतात आणि त्या ठिकाणी बुंदेलखंडच्या छत्रसाल राजाचं राज्य हे वाचतं. त्यानंतर छत्रसाल यांची कन्या असलेली मस्तानी हिचं आणि पेशवा बाजीराव पहिले यांचं लग्न होतं किंवा त्याला ती मुलगी छत्रसाल राजा देतो. पराक्रमी आणि न्यायप्रिय अशी बाजीराव पेशव्याची ओळख तर होतीच, परंतु एक बुद्धिमान आणि शूर व्यक्तिमत्व म्हणून देखील इतिहासात त्यांची नोंद आहे. आता या मस्तानीचं लग्न होतं, परंतु या मस्तानीचं नाव मस्तानी का? तर मस्तानीची आई ही मुस्लिम असते आणि आई मुस्लिम असल्यामुळं तिचं नाव तिच्या आईच्या इच्छेखातर मस्तानी असं ठेवण्यात येतं. आता याच पुण्यामध्ये बाजीराव पेशवे हे या मस्तानीसाठी मस्तानी महाल बांधतात. या वाड्यात मस्तानी महालाची निर्मिती केली जाते कारण बाजीरावाचं या मस्तानीवरती प्रचंड प्रेम असतं. मस्तानीच्याच नावाने मस्तानी तलाव देखील हा अढळ प्रेमापोटी हा तो तिथे तयार केला जातो. असा या पुण्याचा इतिहास आहे, असा या सांस्कृतिक राजधानी असलेल्या शहराचा इतिहास आहे की जो पेशवे बाजीराव यांनी आपल्याला तो सांगितला किंवा घालून दिला किंवा दाखविलेला आहे आणि याच्या अनेक ऐतिहासिक नोंदी देखील आहेत. आता मस्तानी आणि बाजीराव यांच्या लग्नानंतर त्यांना एक मुलगा होतो की ज्याचं नाव शमशेर बहादूर सांगितलं जातं. काही इतिहासकार याच शमशेर बहादूराचं नाव कृष्णराव असल्याचं देखील, मूळ नाव कृष्णराव असल्याचं देखील सांगतात. 1734 मध्ये या शमशेर उर्फ कृष्णरावचा जन्म होतो. हा जन्म झाल्यानंतर त्याला पेशव्यांच्या घरातून सैन्य प्रशिक्षण किंवा इतर प्रकारचं शिक्षण प्रशिक्षण हे मिळतं आणि हाच बहादूर शमशेर हा पुढे चालून पानिपताच्या तिसऱ्या युद्धामध्ये सहभागी होतो, ते देखील मराठा फौजीतून. मराठा सैन्यात भरती झाल्यानंतर या शमशेर बहादुरानं अनेक पराक्रम गाजवले आणि त्यातच त्याचा 1761 साली पानिपतच्या तिसऱ्या युद्धामध्ये हा पराभव होतो आणि त्यामध्ये तो अजरामर होतो किंवा मृत्युमुखी पडतो. अवघं 27 वर्ष वय लाभलेल्या या बाजीराव आणि मस्तानी पुत्राचा अंत त्या युद्धामध्ये होतो. यात शमशेर अली याला अली बहादूर नावाचा एक मुलगा देखील असल्याचं सांगितलं जातं. बुंदेलखंड परिसरामध्ये त्याने मोठा पराक्रम गाजवला. मराठा सैन्यामध्ये सहभागी होऊन त्याने मोठं कर्तृत्व गाजवलं आणि मस्तानी आणि बाजीराव पेशवे यांचं नाव इतिहासात अजरामर करण्यासाठी त्याने मदत केली. आता पुण्याच्या खासदार मेधा कुलकर्णी यांचं जर म्हणणं असं असेल की मुस्लिम आणि हिंदू द्वेष हा राहिला पाहिजे, वाढला पाहिजे, टिकला पाहिजे, तर मग असा प्रश्न पडतो, जर कदाचित आपल्या खासदार मेधा कुलकर्णी या त्या काळात असत्या तर त्यांनी या बाजीराव पेशव्यांचं आणि मस्तानीचं लग्न होऊ दिलं असतं का? बाजीराव पेशवा आणि मस्तानीच्या मुलाला शमशेर बहादूरला त्यांनी स्वीकारलं असतं का? शमशेर बहादूर उर्फ राव कृष्ण उर्फ कृष्णराव याचं तर त्यांनी नाव सुद्धा घेतलं असतं का, अशी शंका आता वाटायला लागते. जैन बोर्डिंगला स्टेथोस्कोपचा दर्जा सध्याच्या न्याय प्रक्रियेनं दिलेला आहे. धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये मुरलीधर मोहोळांचं नाव असल्यामुळं या प्रकरणाची राळं पुण्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात उडालेली आहेत. तर मित्रांनो, या मस्तानीला या खासदार असलेल्या मेधा कुलकर्णींनी न्याय तर मिळू दिलाच नसता, परंतु बाजीराव आणि मस्तानीच्या लग्नाला देखील त्यांनी विरोध केला असता का, याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय आणि जिल्ह्यात राज्यात हे हिंदू मुस्लिम वादाचं नेमकं कारण काय असू शकतं हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही अवश्य लिहायला कळवायला विसरू नका. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना जय हिंद आणि दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.